नमस्कार सर्वांना दोन हजार सव्वीसच्या या नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आजपासनं आपलं नवीन वर्ष म्हणजे खरं तर इंग्रजी कॅलेंडरनुसार जे आपलं नवीन वर्ष सुरू झालेलं आहे आणि काल आपण पाहिलं की काल थर्टी फर्स्ट म्हणजे दोन हजार पंचवीसचा शेवटचा दिवस. आणि कुठेतरी एक आता आपल्याकडे असं एक समज झालेला आहे की किंवा म्हणजे जग बदलते आणि जग जसं जसं पुढे जाते तस तसं आपल्याकडे वेस्टर्नाइज म्हणजे जे की पाश्चात्य संस्कृती आपण जास्त आत्मसात करत चाललेलो आहोत. तर असो, पाश्चात्य संस्कृती असो किंवा कुठलीही संस्कृती असो, खरं तर आपण नवीन वर्ष मोठ्या धडाक्यात साजरं करत असतो. आणि हे म्हणजे जे काही आता तुम्हाला माहितीच आहे की मी बौद्धिक अक्षम म्हणजेच मतिमंद दिव्यांग मुलांसाठी काम करतो. तर आमची मुलं देखील इतरांचं पाहून अनुकरण करत असतात. म्हणजे ते पाहतात की सगळीकडे थर्टी फर्स्टच्या नाईटला सगळे लोक खूप एन्जॉय करत असतात आणि मग खरं तर लोकांचं सुरू असतं, म्हणजे नॉनव्हेज खाणं असेल किंवा मद्यप्राशन करणं असेल. तर आपल्या या बौद्धिक अक्षम मुलांना तेवढं ते कळत नाही, परंतु काहीतरी रात्र जागवायची किंवा रात्रीच्या बाराच्या ठोक्याला सगळ्यांना शुभेच्छा द्यायच्या हे त्यांना माहीत असतं आणि त्या अनुषंगाने ते देखील विनाकारण जागत असतात. तर असं मला या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला हे सांगायचंय की दोन हजार सव्वीस सुरू झालेला आहे आणि मी बौद्धिक अक्षम मतिमंद मुलांसाठी काम करतो. त्यामुळं माझ्या जीवनाचं जे ध्येय आहे ते केवळ आणि केवळ फक्त ह्या बौद्धिक अक्षम मतिमंद मुलांचा सर्वांगीण विकास असेल, त्याच्यामध्ये जास्त करून आपण सांस्कृतिक विकासावर जास्त भर दिलेला आहे किंवा मतिमंद मुलांचा सांभाळ ही आपली मुख्य कन्सेप्ट आहे. त्या अनुषंगाने मी काम करतच आहे. गेल्या वर्षी म्हणजे जे कालचं जे दोन हजार पंचवीसचं वर्ष गेलं, तर सगळ्यांनी प्रत्येकाने कोण कोण सांगत होतं की मला हे वर्ष चांगलं गेलं नाही किंवा खूप काही शिकलो, खूप काही मिळालं. प्रत्येकजण आपल्या आपल्या पद्धतीने आपलं आपलं मत मांडत असतो. मला तर गेलं वर्ष दोन हजार पंचवीस खूप छान गेलं, कारण याच वर्षी म्हणजे जर माझा वैयक्तिक जर विकास म्हटलं तर मी माझं एम ए एज्युकेशनचं प्रथम वर्ष चांगल्या मार्कांनी पास झालो. विशेष म्हणजे आमचा स्पेशल फॉर्टीचा जो ग्रुप आहे त्यांनी जे काही दोन हजार पंचवीस मध्ये जे काही फॅशन शो आयोजित केला होता, त्या फॅशन शो मध्ये मी सेकंड रनरअप आलो. आणि महत्वाचं म्हणजे मिस्टर पीपल चॉईस हा देखील किताब मला मिळाला. किंवा मी अगदी नाही म्हटलं तरी पंधरा ते वीस वेगवेगळ्या नृत्य स्पर्धांचे परीक्षण केलं. आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट म्हणजे की गुजरातमध्ये एक कॉन्फरन्स झाली होती, त्या कॉन्फरन्समध्ये देखील मी आपल्या या दिव्यांग मुलांवर पेपर सादर केला. आणि अगदी दोन हजार पंचवीसच्या शेवटाला म्हणजे यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठामध्ये मी काही भारुडं सादर केली, ज्या भारुडाच्या माध्यमातून मी जे काही दिव्यांग मुलं आहेत त्या दिव्यांग मुलांच्या त्यांच्या बाबतची जनजागृती असेल किंवा बी एडचा जो अभ्यासक्रम असेल त्यामध्ये मी मती सॉरी दिव्यांगत्वाचे एकवीस प्रकार ह्याच्यावर भारूड सादर केलं. याशिवाय आपल्या भारूडरत्न चंदाताई तिवारी यांच्या देखील देखील मला भारूड सादर करण्याची संधी मिळाली. आणि अगदी नेहमीप्रमाणे जी काही पंढरपूरची पायीवारी आहे ती पायीवारी देखील यावर्षी माझ्याकडनं घडली. आणि मला सांगायला आनंद वाटेल की मी जे काही या बौद्धिक अक्षम मतिमंद दिव्यांग मुलांसाठी काम करतोय, तर आपण आपल्या दिव्यांग कला विकास केंद्र या संस्थेच्या माध्यमातून आपण तीसहून अधिक मुलांना त्यांचं मतिमंदत्वाचं, दिव्यांगत्वाचं सर्टिफिकेट काढून दिलं. तर दोन हजार पंचवीस माझ्यासाठी नक्कीच चांगलं गेलेलं आहे. दोन हजार सव्वीस देखील एक नव्या आशा, आकांक्षा, स्वप्न घेऊन आलेलं आहे आणि ते देखील मला खूप काही मिळेल. कारण मला खरं तर असं वाटतं की प्रत्येक दिवस हा माझ्यासाठी नवीन वर्ष आहे, नवं आयुष्य आहे, नवा दिवस, नवी स्वप्न, नवा ध्यास अशा अनुषंगाने आपण जगणार आहोत. जीवनाकडे सकारात्मकतेने बघण्याचा माझा दृष्टिकोन आहे आणि त्या अनुषंगाने या गेल्या वर्षामध्ये काय गमावलं, काय गेलं यापेक्षा मला काय मिळते, म्हणजे आजच्या दिवशी जर दोन हजार सव्वीस मध्ये मी पदार म्हणजे जे काही नवीन वर्ष सुरू झालेलं आहे आणि ते जर मला बघायला मिळते तर ह्याहून अधिक भाग्याचं मलाच काही वाटत नाही. तर आपणा सर्वांना आपल्या दिव्यांग कला विकास केंद्रातल्या सगळे पदाधिकारी असतील, आपले काही सहकारी असतील, दाते असतील, आपले हितचिंतक असतील, शुभचिंतक असतील आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपले दिव्यांग बांधव जे नंदनवनातील जे विद्यार्थी आहेत या सगळ्या दिव्यांग बांधवांकडनं आपणा सर्वांना दोन हजार सव्वीसच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.